नमस्कार, कुक विथ सोनालीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवला होता तांदूळ आणि उडदाच्या डाळीपासून कुरकुरीत असा डोसा आणि त्यासोबत चटणी. आणि चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे जे पातेलं दिसते तुम्हाला व्हिडिओमध्ये, त्या पातेल्याने 3 पातेले रेशनचे तांदूळ घेतले. तुम्ही पातेलं, वाटी किंवा ग्लास कशाने घ्या, पण मग त्यानेच सर्व प्रमाण मोजून घ्या. आणि स्वच्छ निवडून घेतले तांदूळ आणि 3 पातेले तांदळाला 1 पातेलं मी उडदाची डाळ घेतली. आता हे 3 पातेले झालेले आहे. आता 1 पातेलं मी उडीद डाळ घेतली. आता उडदाची डाळ पण मी निवडून घेते, मी तुम्हाला मोजताना दाखवले फक्त यामध्ये. आता उडदाची डाळ मोजून घेतली आणि यामध्ये मी अर्धा चमच्याला थोडंसं कमी, अर्धा चमचा हे आपले मेथीचे दाणे घातले. मेथीचे दाण्याने काय होतं, आपल्याला जर साऊथ इंडियन टच हवा असेल ना, तर मेथीचे दाणे घातलेच पाहिजे. आणि मेथीच्या दाण्याने फर्मेट पण छान होतं ते. आता उन्हाळ्याचा सीझन आहे तर फर्मेट असंही होतं ते, पण तरीही मी घातली. आता स्वच्छ धुवून घेतले 2 ते 3 वेळेस आणि 7 ते 8 तासासाठी भिजत घातले. आता 8 तासानंतर ही बघा, तुम्ही बघू शकता किती फुलून आलेले आहे डाळ आणि तांदूळ. आता मी एका चाळणीत निथरून घेतले ते आणि आपण मिक्सरला हे सर्व ग्राइंड करणार आहोत. जास्त बारीक पण नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही करायचं, मीडियम ठेवायचं आणि थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून याला बारीक करून घ्यायचं. पाणी पण जास्त घालू नका, नंतर आपल्याला हवं तेव्हा आपण डोसाच्या वेळेस पाणी घालू. आता हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व बॅटर जे आहे सर्व मिश्रण दळून घेते. आता हे मी एका मोठ्या डब्यात टाकलं, कारण की काय होतं, आपण जेव्हा त्याला फर्मेट करण्यासाठी ठेवतो ना, तर ते फुलून दुप्पट होतं आणि मग एखाद्या पातेल्यात ठेवलं तर ते फसफसून बाहेर येतं. त्यामुळे असं मोठ्या साईजचं भांडं पातेलं घ्या. मी डब्बा घेतला आहे. आता त्याला ओव्हरनाईट मी ठेवून देते. आता हे बघा, दुसऱ्या दिवशी किती डबलच्या टिबल झाला आहे. आता उन्हाळा सीझन आहे म्हणून एवढं फुललेलं आहे, इतर सीझनमध्ये एवढं फर्मेट होत नाही. आता याच्यात मी सोडा पण घातलेला नाही आहे, तरी पण बघा किती छान फर्मेट झालेला आहे. बघा किती मस्त फुललेला आहे. आता चला आपण याचे डोसे करून घेऊया. त्याआधी आपण चटणी करून घेऊया. चटणीसाठी इथे मी घेतलेले आहे खोबरं, शेंगदाणे भाजलेले, मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे. आता ओलं नारळ घातलं तरी चालेल. आता माझ्याकडे ओलं नारळ नव्हतं तर मी खोबरं घातलं, तर खोबऱ्यानेही छान टेस्ट येते. आणि थोडीशी एक चमचा जिरं घातलेलं आहे, कोथिंबीर भरपूर सारी, 1 इंच अद्रकचा तुकडा घातला आणि त्यानंतर मीठ घालायचे चवीनुसार आणि थोडीशी साखर पण घालायची त्यामध्ये, कारण की गोड अशी छान टेस्ट येते त्याला. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नंतर दही पण ॲड करू शकता, पण मी दही नाही घालणार आहे चटणीमध्ये. आता बघा, दळून घेतली, ग्राइंड करून घेतली पाणी टाकून. हे अशा पद्धतीने झालेली आहे चटणी. आता याला वरून आपण तडका देऊया. आता तडका पॅनमध्ये मी एक पळी तेल घातलं, जिरं मोहरी घातली. आता गॅसची फ्लेम बंद केली, कढीपत्ता घातला त्यानंतर. आणि आता हे तडका जो आहे आपण आपल्या चटणीत घालून घेऊया. आता याच्यामध्ये थोडासा चिमूटभर हिंग पण घालायचा आहे. हे बघा, चिमूटभर हिंग घातला आणि तडका आपण चटणीमध्ये घालून घेऊया.
अप्रतिम झालेली आहे. इतका छान सुगंध सुटलेला आहे किचनमध्ये या चटणीचा. आता ही चटणी तर तयार आहे. आता याच्यासोबत बटाट्याची पण चटणी असते, तर ती चटणी पण आपण करून घेऊया. ही ग्रीन चटणी तर झालेली आहे. यामध्ये पुदिना हवा असेल तर पुदिना पण घालू शकता तुम्ही, पण मी नाही घातला. वरतून कोथिंबीर टाकायची आहे. आणि आता चटणी तर तयार आहे. दही हवं असेल तुम्हाला, जर आंबट आवडत असेल तर दही घालू शकता. चला तर आता आपण बटाट्याच्या चटणीची तयारी करूया. इथे मी दोन मोठे कांदे चिरून घेतले, कढीपत्ता, मिरच्या, अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर घेतली. आता कढईमध्ये तेल टाकलं, मोहरी तडतडायला टाकली आणि जिरे पण घालून घेते आता मोहरी तडतडल्यावर. आणि मी ऑलरेडी जे बटाटे आहे, 5 ते 7 बटाटे मी उकडायला ठेवलेले होते चटणी करेपर्यंत खोबऱ्याची. आता बटाटे ऑलरेडी उकडलेले आहे. जिरे टाकले, हिंग टाकला चिमूटभर. आता कढीपत्ता घालते. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे मी. आणि जी अद्रक लसूणची पेस्ट होती ती पण घालून घेते. ती व्यवस्थित परतून घ्यायची, त्याचा कच्चेपणा दूर करायचा. आणि मिरच्या घातलेल्या आहे, मिरच्या परतून घ्यायच्या आणि मग कांदा घालायचा. काय होतं, आपण आधी कांदा घातला ना, नंतर त्या मिरच्या परतत नाही व्यवस्थित, कच्च्या राहतात. त्यामुळे मी आधी मिरच्या परतलेल्या आहे. आता कांदा पण घालून घेते आणि कांदा पण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता कांदा परतताना आपलं नेहमीच मीठ घालणं तर गरजेचं आहे, त्यामुळे मी कांदा परतताना मीठ आणि हळद तर घालतेच. आता हळद घातलेली आहे आणि चिमूटभर मीठ पण घालून घेते, कारण की कांदा मग मिठाने लवकर परतला जातो. आता कांदा परतून झालेला आहे आपला. आता इथे मी थोडंसं हळद आणि लाल तिखट घालणार आहे. लाल तिखट ऑप्शनल आहे, पण एक रंग छान येतो त्यांनी, म्हणून मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. आणि मी ज्या मिरच्या वापरल्या होत्या त्या तिखट पण नव्हत्या जास्त. तुम्हाला नको असेल तर फक्त हिरवी मिरचीची करा. आता जे उकडलेले बटाटे होते, मी त्याची साल काढून त्याचे काप करून घेतले आणि ते पण बटाटे आता याच्यामध्ये घातलेले आहे परतण्यासाठी. आता याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार. आता कांद्यात थोडंसं घातलेलं होतं मी ऑलरेडीच, आता याच्यात बेतानेच घालायचं आणि कोथिंबीर भरभरून घेऊया वरतून आणि परतून घेऊया आणि वाफ काढून घेऊया. आता बटाट्याची चटणी मग रेडी होईल खाण्यासाठी. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता ताट ठेवायचं याच्यावर एक आणि 5 एक मिनटं वाफ काढायची, कारण की बटाटे ऑलरेडी उकडलेले आहे. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता मी बॅटर घेतलेलं आहे आणि त्या बॅटर आता खूप घट्ट होतं, त्यामुळे त्याच्यात पाणी टाकते. काय होतं, पाणी आपण जितकं पातळ बॅटर करू ना तितकं डोसा कुरकुरीत होतो आणि पातळ पण होतो. त्यामुळे पाणी घालून एकदम बघा अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे बॅटरची. आणि याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं चिमूटभर सोडा घालायचा आहे. आता हे बघा, असं बॅटर झालेलं आहे आपलं. आता मी जसं लागेल ना तसंच मीठ घालून घेते. एकदम सर्व मिश्रणात मीठ घातलेलं नाही आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेते आणि त्यामध्ये चिमूटभर सोडा घालून घेते. आता सोडा हे बघा, हे बघा, इतका सोडा घातलेला आहे मी. आणि हे मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घेते आणि याचे आपण डोसे लावून घेऊया. आता मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे.
आता इथे मी नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे. तुमच्याकडे बेडाचा असेल तर उत्तम, बेडाच्या तव्यावर खाल्लेलं कधीही चांगलं, पण माझ्याकडे नव्हता. आता तवा गरम झालेला आहे, तेल घालून घेते आणि आता आपण डोसे करून घेऊया. मिश्रण घालून घेते आणि डोसा लावून घेऊया आपण सर्वप्रथम पहिला डोसा. हे असं मिश्रण टाकायचं आहे आणि चमच्यानेच आपल्याला गोल गोल अशा पद्धतीने फिरवायचं आहे आणि पातळसर डोसा करायचा आहे ह्या अशा पद्धतीने. हे बघा. आणि आता डोसा लावल्यानंतर गॅसची फ्लेम फुल केली तरी चालेल, कारण की हा डोसा काही करपत नाही याच्यावर. त्यामुळे गॅसची फ्लेम मी फुल करणार आहे आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि एक साईड पूर्ण होऊन द्यायची आहे आपल्याला. फक्त वरतून जेव्हा आपण थोडंसं तेल घालायचं आहे इथे वरच्या साईडनी, म्हणजे जेणेकरून वरची साईड पण ती व्यवस्थित शिजली जाते किंवा वाफवली जाते. आता याच्यावर झाकण ठेवून देऊया आणि खालची साईड व्यवस्थित होऊपर्यंत 5 मिनटं थांबूया. आता झाकण काढून घेऊया आणि खालची साईड पूर्णपणे झालेली आहे बघा. जोपर्यंत त्याच्या कडा मोकळ्या होत नाही ना तोपर्यंत त्याला हात लावायचा नाही आहे. तुम्ही बळजबरीने जर चमचा घालाल ना तर तो डोसा मोडून जाईल. आणि हे बघा किती छान खरपूस भाजलेला आहे एका साईडनी. आता दुसरी साईड शक्यतो बाहेर तर करत नाही, पण मला ते दुसरी साईड भाजल्याशिवाय तो डोसा झाल्यासारखा वाटत नाही, त्यामुळे मी दुसरी साईडही भाजून घेतली. तुम्हाला नसेल घ्यायची तर एक साईडच करून घ्या. आणि पहिला डोसा रेडी आहे. आता दुसरा डोसा पण लावलेला आहे मी. हे बघा किती तवा भरून मोठाच्या मोठा लावलेला आहे आणि याची साईड पण आता पलटून घेते. डोसा इतका कुरकुरीत झालेला आहे, आवाज बघू शकता तुम्ही. चला आपण सर्व करूया आता डोसा. त्याच्यासोबत ग्रीन चटणी खोबऱ्याची आणि पोटॅटोची चटणी. मस्त असा नाश्ता, एकदम पोटभरीचा नाश्ता आहे. लहान मुलं आणि मोठे आवडीने खातील. चला तर नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया छानशा अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.